मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या आईबद्दल आपत्तीजनक शब्द वापरल्याचा आरोप आता भाजपाकडून करण्यात आला असून त्यामुळे भाजप नेते आक्रमक झाले आहेत. pravin darekar आणि chitra wagh यांनी सार्वजनिकपणे जरांगेवर टीका केली, तसेच त्यांच्या वक्तव्याचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला आहे. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. काय आहे ही बातमी संपूर्णपणे पाहण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच NGTV Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भाजप नेते pravin darekar यांनी जरांगे यांच्यावर गंभीर टीका करून त्यांच्या भूमिका आणि आंदोलनाची पार्श्वभूमी तपासण्याची मागणी केली आहे. chitra wagh यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करून आरोप केला की जरांगे यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या आईचा अपमान केला असून याबाबत तातडीने माफी मागावी अशी मागणी देखील केली. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या आईबद्दल Manoj jharange Patil यांनी वापरलेल्या आपत्तीजनक शब्दामुळे राज्यातील राजकारण ढवळून निघाले आहे. भाजप नेते pravin darekar आणि chitra wagh यांनी या प्रकरणावर तीव्र प्रतिक्रिया देत जरांगेंच्या वक्तव्याचा निषेध नोंदवला. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि NGTV Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
सुसंस्कृत महाराष्ट्र जरांगेंना कधीही माफ करणार नाही. डीजेवर बंदी घातली मुंबई उच्च न्यायालयानं, कायद्याची जबाबदारी पोलिसांवर आणि जरांगे घसरतात मुख्यमंत्र्यांच्या आईवर. व्यक्तिगत द्वेषाने पछाडलेल्या जरांगेंनी पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांच्या आईचा अपमान केलाय. असे करणारा छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा असूच शकत नाही. एका बाजूला पवार साहेबांचं गुणगान करायचं, कौतुक करायचं, पालख्या व्हायच्या आणि दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्र्यांना आईवरून शिव्या द्यायच्या, हे कुठलं आलं धोरण?